नमस्कार, आजची रेसिपी आहे पावभाजी. एकदम सोप्या पद्धतीने मी पावभाजी केलेली आहे कमी साहित्यात. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी लागणारं मी साहित्य दाखवते. एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहे. 4 ते 5 शिमला मिरची, बटाटे, टोमॅटो, फ्लावर, 1-2 मिरच्या आणि ओला वाटाणा घेतलेला आहे. हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. हे बघा, एका मी टोपात पाणी घेतलं आहे. पाण्यात हे एक एक करून स्वच्छ धुवून घेणार आहे. सर्व भाज्या धुवून घ्यायच्या आणि एकदम सोप्या पद्धतीने केलेलं आहे. जास्त मसाला अजिबात नाही, खायला एकदम टेस्टी लागते. बघा, मी सर्व धुवून घेतलं आहे. हा भिजवलेला वाटाणा आहे वल्ला, कारण की आता वाटाण्याच्या शेंगा भेटत नाहीत, त्यामुळे मी भिजवलेले वाटाणे घेतलेत. फ्लावर घेतलेत थोडे, फ्लावर पण स्वच्छ धुवून घ्यायचा. बारीक बारीक आळ्या असतात, नाहीतर आता पावसाचे दिवस चालू आहेत, त्यामुळे बटाट्याचे मी साली काढून घेतलेत बघा वरून, आणि असे बारीक बारीक तुकडे करून घेतलेत. बघा, सर्व भाज्यांचे असे तुकडे करून घ्यायचे. टोमॅटोचे मागचे काढून टाकायचा मागचा भाग, आणि याचे पण बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. जास्त पण बारीक नाही करायचे, कारण की आपल्याला हे कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. आता शिमला मिरची पण चिरून घ्यायची, त्यातले बिया काढून टाकायच्या. बघा, अशी चिरून घेतलेली आहे मी. सर्व भाज्या चिरून घेतलेल्या आहेत अशा. आणि मी आता याला कुकर लावत आहे. कुकरमध्ये हे सर्व टाकून 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. 3 शिट्ट्या केल्या तरी चालतील, मस्त अशी भाजी शिजते 3 शिट्ट्यात. 1 ते 1.5 ग्लास पाणी ओतायचं आणि आपण 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. 3 शिट्ट्या होईपर्यंत आपल्याला फोडणीसाठी जे लागणार आहे साहित्य ते मी दाखवते. 2 ते 3 कांदे घेतलेत बारीक चिरून आणि अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे. गरम मसाला घेतला आहे थोडासा, जिरा पावडर आणि पावभाजी मसाला घेतलेला आहे. 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. भाजी अशी छान शिजलेली आहे. आता हे आपण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं. सर्व भाजी मिक्स झाली पाहिजे.
हे बघा, अशी मिक्स करून घेतलेली आहे मी. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा, एक कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यामध्ये आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो टाकायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा, मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचा आहे. बघा, मी असं भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्यात अद्रक लसणाची पेस्ट टाकायची आहे. बघा, पेस्ट टाकून हे मिक्स करून घ्यायचं. सर्व भाजलं पाहिजे. त्यानंतर मी यात 1 ते 2 चमचे लाल तिखट टाकणार आहे. हे पण मिक्स करून घ्यायचं. आपण जे मसाले घेतले होते ते पण मी ॲड केलेले आहेत. हे सर्व एकजीव करून घ्यायचं. बघा, चांगलं भाजलेलं आहे. मीडियम गॅसवर मी असं भाजून घेतलेलं आहे सर्व. आता आपल्याला ह्यात आपण जी भाजी मॅश केलेली होती ती ह्यात मिक्स करायची आहे. बघा, अशी मिक्स करून घ्यायची. पण आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायची बारीक गॅसवरच. बघा, उकळी आलेली आहे. आता वरून थोडासा पावभाजी मसाला टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचा. बटरचा एक तुकडा मी टाकलेला आहे. बटर नेहमी छान लागते भाजी.
बघू शकता आपली पावभाजीची भाजी तयार आहे. आता वरून मी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, ती वरून टाकणार आहे. बघा छान झालेली आहे भाजी, तुम्ही पण नक्की ट्राय करा. एकदम सोप्या पद्धतीने केलेले आहे, खायला पण छान लागते. आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.